राजमाता सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं 25 मे रोजी सोलापुरात धनगर समाजातील वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीनिमित्त 25 मे रोजी सोलापुरात धनगर समाजातील वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला, अशी माहिती राजमाता सामाजिक प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रामचंद्र धर्मशाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र नागणकेरी, माजी कार्याध्यक्ष सुहास गडदे, सदाशिव वनमाने, नंदकिशोर केरूरकर, रवींद्र कानलकेरी आदींची उपस्थिती होती.
धनगर समाजातील सर्व उपजातीचे वधूवर पालक उपस्थित राहतील. या मेळाव्यासाठी साधारणतः 1,500 ते 2,000 लोकांची आम्हाला अपेक्षा आहे. दरवर्षी प्रत्येक वर्षी कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात यश मिळत आहे. कार्यक्रमात सकाळी सुंदर मल्टीपर्पज हॉल येथे सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत आम्ही नियोजन आयोजित केलेलं असून महाराष्ट्रातील, कर्नाटक भागातील इंडी, सिंदगी, आलमेल, गुलबर्गा, मराठवाड्यातील सर्व वधूवर या मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सदर मेळाव्यासाठी आपण प्रसिद्धी द्यावी यासाठी हा पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली असून याबाबत समाजातील सर्व घटकांनी एकत्र उद्देश, सदर कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश असा की समाजातील सर्व घटकांनी एकत्र यावं, वधू पालकांचा वधूवरांचा परिचय व्हावा.